तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी व व्ही के वाणी यांच्या स्मरणार्थ पिंपळनेर येथे व्याख्यान संपन्न. पिंपळनेर एज्युकेशन सोसायटी आणि मातृ पितृ आचार्य स्मृती जागरण सेवाभावी स्वयंसेवी संस्था कावठे यांच्या संयुक्त विद्यमाने तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांचे एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त आणि कैलासवासी विश्वनाथ केशव वाणी यांच्या चौतीसाव्या पुण्यतिथीनिमित्त पिंपळनेर येथील दमंडकेश्वर लॉन्स येथे व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बाळासाहेब आर एन शिंदे होते. यावेळी डॉक्टर सुनील कुमार लवटे यांनी तर्कतीर्थांच्या कार्यावर प्रकाश टाकला. पद्मश्री पुरस्कार प्राप्त चैत्राम पवार यांचा सत्कार करण्यात आला, तर प्राचार्य डॉक्टर विश्वास पाटील यांनी महात्मा गांधींच्या विचारांवर मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी श्रीराम नारायण मालपुरे, अमोल चिने, सुभाष हरिश्चंद्र पवार, प्राचार्य बी एस पाटील, प्राध्यापक सतीश मस्के, प्राध्यापक एन डब्ल्यू वाघ, बी एस कोठावदे आणि प्राचार्य डॉक्टर एल बी पवार यांच्यासह अनेक मान्यवर शिक्षक आणि नागरिक उपस्थित होते. प्राध्यापक एस जे शिंपी यांनी स्वागत गीत सादर केले आणि प्राध्यापक पी झेड कुवर यांनी मानपत्राचे वाचन केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
पिंपळनेरचे सुपुत्र तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हे भारतासाठी अभिमान असलेले आणि अभिमान वाटावा असे व्यक्तिमत्व होते. असं व्यक्तिमत्व पिंपळनेरनी भारताला बहाल केलं, त्याबद्दल सुरुवातीला मी पिंपळनेरकरांचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त गावांनी त्यांचा सन्मान करण्यास एक अभिवादन सभा योजली आणि त्या अभिवादन सभेच्या निमित्ताने तर्कतीर्थांचे जीवन, कार्य आणि विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं महान कार्य आजच्या या शिक्षण संस्थेने केलेलं आहे. हे कार्य माझ्या दृष्टीने भविष्य घडवणारा भारत जर तुम्हाला उद्या समजून घ्यायचा असेल तर या कार्यक्रमाला वजा करून तो भारत आपल्याला समजून घेता येणार नाही. आज जरी विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना तर्कतीर्थांचं महत्त्व कळत नसलं तरी त्यांनी निर्माण केलेले जे साहित्य आहे ते जर साहित्य भविष्यातील पिढी आणि वर्तमानातील पिढी वाचेल तर त्यांना खचितच तर्कतीर्थांचा अशासाठी अभिमान वाटेल की भारताच्या सर्व प्रकारच्या घडणीत शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक, दलित विकास, जंगल विकास या स्वातंत्र्य विकास या सगळ्या क्षेत्रामध्ये असं क्षेत्र नाही की तर्कतीर्थांनी त्याला स्पर्श केलेला नाही. असा एक सर्वस्पर्शी समाजपुरुष या गावांनी भारताला दिला, त्याबद्दल मनापासून अभिनंदन.